मस्त अगदी गोल टाकल्यान बघा.
मग अशीच पडा पाहिजे.
खतरनाक माणूसच खतरनाक. नाव बघा देवा. याच्यावरती पिक्चर पण इलेलो हा, जाऊन बघा युट्यूबवर असतो. <laughs> तो पण तेवढंच आणि हो पण तेवढंच आहे.
कोणती तरी गरी आहे हो.
काय?
या
हं?
घरी येतली काय नाही.
काय?
इथं.
शे.
हो, गरी कोणतरी आता.
अरे असंच साव असतं.
ती तांबोशी खाऊन गेली या घरी. घे, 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 घे.
ह्याच्या घे, ह्याच्या घे, ह्याच्या घे.
ही बघ, ढेंगा खाली गेली. ती बघ, ती बघ, गेली जमलच घालून.
अरे इथे बघ, गेले सगळी बाहेर येतात सगळे. घे घे, कुठे टाक. ए, ती बघ, ती पायाखाली, पायाखाली.
हे बघा काम 25 केल्यान. बारीक बॉयट बंपर गावला.
हे ह्या बरा शेंगटी नाही हा.
खड्ड्यात टाक, खड्ड्यात टाक.
ही ही शेंगटी आहे ना.
बाहेर टाक तिका, टाक.
तिका माझ्या तोंडावर टाकशी हा कडे दांतली.
टाक तिकडे खाली टाक.
मंडळी बघू शकता असे बघा, हे देवान धरलेले मासे असत. 3-4 पाग मारल्यान आणि 3-4 पाग मध्ये हे बघा बोयटांचो अगदी कचरो झालेलो आणि बरीचशी सोडल्यान शेंगाळे ना रे.
होय.